साहेब, प्रतापराव जाधवांच्या ज्येष्ठतेचा मान ठेवत तुम्ही नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात त्यांना संधी दिली आहे, त्याबद्दल पहिलं सांगाल.
अ, खरं म्हणजे सगळ्यात अ, आजचा दिवस आमच्यासाठी ऐतिहासिक आणि आनंदाचा आहे, कारण आज अ, देशाचे आणि एन डी एचे एन डी एचे संसदीय दलाचे नेते आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहेत, याचा आनंद सगळ्यात आम्हाला जास्त आहे. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अ, शिवसेना पक्षाच्या वतीने आज प्रतापराव जाधव यांना संधी मिळालेली आहे. एक अ, ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ कार्यकर्ता, अ, चार वेळा खासदारकी, तीन वेळा आमदारकी, मंत्री महाराष्ट्रामध्ये, असं एक अ, बाळासाहेबांच्या बाळासाहेबांचा एक अ, शिवसैनिक, अ, त्याला आज आम्ही अ, संधी दिलेली आहे आणि मराठवाडा विदर्भामध्ये अ, या संधीचं ते सोनं करतील अशी अपेक्षा आहे. कारण शेवटी मंत्रीपद किंवा कुठलंही पद जे असतं, एकतर सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि जनतेला फायदा झाला पाहिजे आणि पक्षातल्या कार्यकर्त्यांना फायदा झाला पाहिजे. मला वाटतं माझी ही अपेक्षा अ, प्रतापराव जाधव नक्की पूर्ण करतील.
तुम्ही मेरिटच्या निकषांवरती हा निर्णय घेतला.
हा, मी नेहमी मेरिटवरच चालत असतो, कारण कुठेही डावा उजवा मी करत नाही. अ, कारण अ, आपण पाहिलं की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी देखील अ, माझ्याकडे अनेक लोकांनी मागणी केली होती की त्यांना मत- मंत्री बनवा म्हणून, परंतु श्रीकांत शिंदे यांनी देखील इच्छा अ, व्यक्त केली की मला कार्यकर्ता म्हणून पक्षाचं काम करायला आवडेल अ, आणि अ, त्यामुळे नक्कीच आणि मेरिट म्हणून अ, मी आपल्याला सांगतो की प्रतापराव जाधव हे सगळ्यात ज्येष्ठ आहेत आणि त्यांना आपण संधी दिलेली आहे आणि सर्व माझे सहकारी खासदार जे आहेत अ, नक्की एकत्र सगळेजण अ, एकजुटीने काम करतील, पक्षाचंही नाव, शिवसेना पक्षाचं नाव नॅशनल लेवलला अ, उज्ज्वल करतील आणि या पदाचं देखील सोनं करतील.
साहेब, सीएमओ ने एक ट्वीट केलं आहे, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा तो काबिल राजा बनेगा.
हा, तो सही बात आहे, खरं आहे ते, कारण श्रीकांत शिंदे स्वतःच म्हणाले होते कोल्हापूरला, राजा का बेटा राजा नाही बनेगा.
जो काम करेगा वो आगे बढ़ेगा. म्हणजे असं अ, जो काम करेल, जो कर्तृत्वाने पुढे येईल, त्याच्यावर अन्याय नाही मी करणार. त्यामुळे आता जे काही अ, ज्येष्ठता आहे, मेरिट आहे, हे मेरिट बघून आपण अ, निर्णय घेतलेला आहे. कारण अ, माझ्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये मी सर्वसामान्य कार्यकर्ते जे आहेत, बाळासाहेब जसं सर्वसामान्य कार्यकर्ता, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अ, संधी मिळाली आणि तसंच मी देखील माझ्या वाटचालीमध्ये, कारकिर्दीमध्ये कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम करतोय आणि करत राहीन.